श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ सकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. कालच्या व्हिडिओला माझ्या तुम्ही भरभरून प्रेम दिलत, मला साथ दिलीत, याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार. असेच माझ्यासोबत राहा, अशीच मला साथ द्या आणि असेच प्रेम माझ्याबरोबर करत चला, हीच तुम्हाला नम्र विनंती. ऑर्डरची काळजी करू नका. अजूनही सांगते, काही लोक, एकच लेडीज आहे जी सकाळी सकाळी आज विनाकारण माझ्याशी थोडा वाद घालत होती. प्रश्न होता 100, 200, 300 रुपयाचा, पण मी तिला ते पैसे परतही केले. असं करू नका विनाकारण. आपण स्वामी भक्त आहोत, पैशासाठी आपल्याला आपली नाती बिघडवायची नाहीत, तर ते पूर्ण आपल्याला काम करायचं आहे आणि त्यासाठी मला तुमच्या साथीची, तुमच्या मदतीची गरज आहे, तुमच्या वाट बघण्याची, तुमच्या विश्वासाची गरज आहे, जे तुम्ही ऑलरेडी करतच आहात. आता ना तुम्हाला परीने काढलेलं स्वामींचं चित्र दाखवणार आहे, जे ती मला 2 दिवस मागं लागली आहे. हे बघा, तिच्या मनाने तिने, आता हे उलटं दिसत असेल तुम्हाला, तिने खूप सुंदर असं चित्र काढलं आहे, स्वामींचं चित्र. आणि ती सुद्धा अगदी तिच्यात सुद्धा स्वामी भक्ती अगदी पुरेपूर आत्तापासून भरलेली आहे. म्हणजे 4-5 वर्षाची असल्यापासूनच ती सुद्धा श्री स्वामी समर्थांचं करते. तिला जमेल तसं नमस्कार करते, मुजरा करते, जप वगैरे मनात करते. अजून तिला जपमाळ वगैरे ते शिकवलेलं नाहीये. हळूहळू आपण तिला न्यूया अध्यात्माकडे, कारण आत्ता तिचं अभ्यासाचं वय आहे. दोन्ही एकत्र थोडं श्लोक शिकवणं वगैरे त्याचा माझा तिला हे असतोच. आणि मुलांवर संस्कार करत चला. मुलांवर आपण जितके चांगले संस्कार करू तितके एक पुढं समाज चांगला घडेल. एक एक मूल करूनच समाज घडतो, म्हणून आपल्या मुलांना जास्तीत जास्त चांगले संस्कार, चांगल्या शिकवणी आणि त्यांच्या समोर आपल्या घरातलं वातावरण चांगलं ठेवण्याचा प्रयत्न करा. मी माझ्या अनुभवानुसार सांगते की मुलांच्या समोर जर वातावरण चांगलं असेल तर मुलं 100% चांगली घडतात, अन्यथा मुलांमध्ये सुद्धा न्यूनगंड निर्माण होतो. मुलं सुद्धा थोडीशी वेगळी वागतात, मुलं सुद्धा लहानपणीच मोठ्यांसारखी वागू लागतात आणि मग आपल्याला वाटतं की आपण आपल्या मुलांसाठी कुठं कमी पडलो. तर मुलांना वस्तू आणून दिल्या, कपडे आणून दिले म्हणजे झालं असं नाही, तर त्यांच्यासमोर चांगला वेळ, चांगलं वातावरण, चांगला संस्कार, चांगलं शिक्षण हे सुद्धा देणं, चांगले आई-वडील हे सगळं आपलं कर्तव्य आहे त्यांना देणं आणि दोघांनीही चांगलं वागणं हे खूप चांगलं आपल्यासाठी एक कार्य आहे आणि ते जमत नसेल तर त्यातनं वेगळं होणं हेही आपलं कामच आहे. तर लक्षात घ्या, आजची जी रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे ती महिलांनी खास करून करायची आहे, फक्त महिलांनी, कोणत्याही शुक्रवारी. आता उद्याच आहे शुक्रवार, आज सगळ्यांना तुम्हाला सगळ्यात आधी शुभ गुरुवार, उद्या आहे शुक्रवार, तर शुक्रवारी करण्याची एक रेमेडी मी तुम्हाला सांगणार आहे. उद्या सकाळी तुम्हाला स्वच्छ आंघोळ करायची आहे, सकाळी उठल्यावर नेहमीच्या घरातली स्वच्छता करायची आहे, अंगण, उंबरा सगळं काही स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर उंबऱ्यावर तुम्हाला गोमूत्र आणि गंगाजल याने तुम्हाला उंबरा पुसून घ्यायचा आहे आणि रांगोळीने लक्ष्मीची पावले तुम्हाला उंबऱ्यावर काढायची आहेत, त्यावर हळदी कुंकू घालायचे आहे. त्यानंतर एका छोट्याशा मातीच्या मडकं, ज्याला आपण कुल्लड म्हणतो किंवा मडकं म्हणतो किंवा मटका म्हणतो, ज्यामध्ये आपण संक्रांती सुगड ज्याला म्हणतो, संक्रांती ज्याला म्हणतो ते घ्यायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला अखंड अक्षता थोड्याशा घ्यायच्या आहेत, बासमती अखंड अक्षता, 5 वेलदोडे, 5 अखंड वेलदोडे हिरवे चांगले असावेत, 5 अखंड वेलची ज्याला पुढचे पिवळे फूल आहे असं असावं, एक दालचिनी तुम्हाला घ्यायची आहे, ती सुद्धा तुम्हाला त्यामध्ये ठेवायची आहे. आणि त्यानंतर हळदी कुंकू त्यात वाहून त्याला एक लाल वस्त्र छोटंसं झाकण घालून कलावा जो मिळतो ना लाल पिवळा हातात बांधायचा, त्या कलाव्याने तुम्हाला ते कापड म्हणजे जे कुल्लड काय म्हणतो त्याला संक्रांती सुगड आहे ते बांधायचं आहे. त्याची देवघरात पूजा करायची आहे, अगदी व्यवस्थित ठेवून हळदी कुंकू वाहून दिवाबत्ती सगळं दाखवून पूजा करायची आहे. आणि त्यानंतर घरातल्या उत्तर दिशेमध्ये तुम्हाला ते ठेवायचं आहे. उत्तर दिशेमध्ये ठेवताना खाली एखादी ताटली, प्लेट किंवा छोटासा चौरंग ठेवा आणि त्यावर ते ठेवा. आणि जोपर्यंत तुम्हाला पैशाचा फ्लो येत राहील, भरपूर तुम्हाला धनसंपत्ती मिळत जाईल, मिळत जाईल. तुम्हाला असं वाटेल की हे सगळं आता कमी झालंय, त्या दिवशी ते जे सुगड आहे ते विसर्जन करा आणि पुन्हा येणाऱ्या शुक्रवारी तुम्ही पुन्हा हा उपाय करू शकता. किमान 4-5 महिने हे तुम्हाला राहीलच, ह्याचा उत्तम परिणाम कमी जाणवत आहे असं जाणवलं की तुम्ही हा पुन्हा करा. आता हा उपाय पिरियडमध्ये करायचा नाही, सुतकामध्ये करायचा नाही, इतर कोणत्याही शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. शुक्रवारी सकाळी उठून सगळं आवरून केस धुवायचे आहेत, असेल तुमच्याकडे तर लाल वस्त्र परिधान करायचं आहे आणि हा उपाय फक्त आणि फक्त महिलांनीच करायचा आहे, पुरुषांनी करण्याचा हा उपाय नाहीये. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला त्या कुल्लडजवळच बसून, म्हणजे देवघरात कुल्लड ठेवून खाली बसून तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 माळी, 5 माळी, 3 माळी किंवा 1 माळ जप करायचा आहे. श्री सूक्त एकदा म्हणायचं आहे, व्यंकटेश स्तोत्र एकदा म्हणायचं आहे आणि त्याचप्रमाणे महालक्ष्मी अष्टकम जे गुरुवारच्या मार्गशीर्षच्या पुस्तकामध्ये मागच्या पानावर जे दिलेलं असतं ते तुम्हाला म्हणायचं आहे. यामुळं काय काय होईल, आता ही सेवा, ती कुल्लडची सेवा म्हणजे मडक्याची सेवा एकदाच करायची आहे, 4-5 महिने पुन्हा त्याच्याकडे बघायचं नाहीये, तिथली स्वच्छता ठेवायची. मात्र प्रत्येक शुक्रवारी न चुकता माता माता लक्ष्मीला तुम्हाला गुलाबाचे अत्तर किंवा गुलाब जल घालून अभिषेक करायचा आहे, गुलाबाचं फूल व्हायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे, लोबान धूप लावायचा आहे किंवा लोबान अगरबत्ती लावायची आहे. तुमच्याकडे असेल तर छानपैकी लक्ष्मी देवीला गजरा घालायचा आहे आणि दर संध्याकाळी शुक्रवारी तुम्हाला श्री सूक्त म्हणायचे आहे, त्याचप्रमाणे व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे आहे. या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. लक्ष्मी अष्टकमचे दर शुक्रवारी 16 पाठ करायचे आहेत. छोटंसं हवनही घरात तुम्हाला जमत असेल तर अवश्य शुक्रवारी करत चला आणि माता लक्ष्मीला तुम्ही दर शुक्रवारी मंदिरात जाऊन गजरा चढवत जा आणि फुटाणे चढवत जा. गजरा, एखादा गुलाब अगरबत्तीचा पुडा आणि फुटाणे एवढं जरी दर शुक्रवारी जाऊन एखाद्या लक्ष्मीच्या, कोणत्याही लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन जर तुम्ही अर्पण करून आलात तर तुमचे दिवस बदलायला वेळ लागणार नाही, इतका पैसा येईल असं म्हणतात की सांभाळू शकणार नाही. त्याचप्रमाणे घरी आलेल्या महिलेला शुक्रवारी तुम्ही अवश्य हळदी कुंकू लावून तिला दूध साखर देऊन तिचा मान सन्मान करा, तिला नमस्कार करा. ती वयाने लहान असो किंवा मोठी असो, ती तुमच्याकडे लक्ष्मी स्वरूप आली आहे असं समजून तिला नमस्कार करा आणि दर शुक्रवारी या सगळ्या गोष्टी जपत चला. तसं तर कधीही तुमच्याकडे कोणतीही स्त्री आली तर तिचा मान सन्मान केल्याशिवाय स्त्री येऊ दे पुरुष येऊ दे, प्रत्येकाला स्वच्छ पाणी घरात प्यायला देणे, त्यांचा आदर सन्मान करणे, त्यांना चहा विचारणे हे आपले कर्तव्यच आहे. आपल्या घरात येणारे जाणारे नेहमी खुश होऊनच गेलं पाहिजे हे लक्षात ठेवा. नेहमी सांगते त्याप्रमाणे मुंग्यांना खायला घाला, माशांना खायला घाला, कुत्र्यांना खायला घाला, जनावरांना खायला घाला, चिमण्यांना पाणी द्या, चिमण्यांना दाणे द्या. गाईला कधीही म्हणजे गाईचा कधीही अपमान करू नका. नॉनव्हेजपासून लांब राहा, नॉनव्हेज वर्ज्य करा, जितकं जमेल तितकं वर्ज्य करा. एकदम सवय तुमची जाणार नाही, पण हळूहळू करत नॉनव्हेजचं जेव्हा तुम्ही पूर्णपणे सोडून द्याल तेव्हा तुमच्या आयुष्यात जास्तीत जास्त बदल घडतील. असं म्हणू नका की नॉनव्हेज खाणाऱ्यांकडे पैसाच पैसा आहे, पण तुम्हाला जर खरं सुख समाधान हवं असेल तर तुम्ही या गोष्टी आजमावून बघा. बघा तुमच्या घरात काय फरक पडतो. हे बघा, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक दुःख असतं ज्याला कुठलाही इलाज नसतो, पण काही दुःखांवर, काही गोष्टींवर, पैशाच्या समस्यांवर किंवा काही गोष्टींवर आपण इलाज करू शकतो आणि ते केल्याने आपल्या आयुष्यात भरपूर फायदा होतो, हे मी तुम्हाला नक्कीच सांगू शकते. माझ्या स्वतःच्या उदाहरणावरनं सांगते की मी तुम्हाला अनेक वेळा 121 लवंगांची सेवा सांगितलेली आहे, जी मी अनेक वेळा केलेली आहे. ज्या ज्या सेवा मी तुम्हाला सांगते त्या त्या सेवा मी स्वतः करते. तुम्हाला जर गाईच्या तुपाच्या वाती पाहिजे असतील तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. लोबान धूप हवा असेल, गाईच्या शेणाच्या पंती हव्या असतील तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. कुबेर यंत्र, श्रीयंत्र, पारद शिवलिंग, वास्तुयंत्र, नजरदोष यंत्र, बगलामुखी पोटली, व्यवसाय वृद्धी पोटली, कुबेर पोटली, जे काही तुम्हाला हवं असेल त्यासाठी खाली दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करा. लवकरात लवकर रिप्लाय देण्याचे काम मी करत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.